गर्लफ्रेंडच्या कारणावरून एका तरुणाला दुचाकीवरून नेऊन त्याच्या डोक्यात दगड मारून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी समर्थ पोलिसांनी एका सराईत गुन्हेगाराला अटक केली आहे. हा प्रकार रविवार दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी रात्री 12:15 वाजण्याच्या सुमारास रास्तापेठ आणि मुंढवा येथील कुंभारवाडा चौकातील मैदानावर घडला. याबाबत अभिषेक शंकर गायकर, वय 30 वर्ष, राहणार रेल्वे गेट नंबर 1, बोपोडी, Pune याने समर्थ पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली. पोलिसांनी सोहेल सलीम मुल्ला, वय 22 वर्ष, राहणार SRA building, Viman Nagar, Pune याला अटक केली आहे. तर त्याच्या साथीदारावर भादवी कलम 307, 365, 324, 323, 504, 506, 34 नुसार गुन्हा दाखल केला आहे. सोहेल मुल्ला हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्याच्यावर कोंढवा विमानतळ आणि समर्थ पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गर्लफ्रेंडच्या कारणावरून आरोपींनी अभिषेक गायकर याला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. आरोपी सोहेल याने सिमेंटचा ब्लॉक फिर्यादीच्या डोक्यात मारून जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच आरोपींनी फिर्यादी यांना जबरदस्तीने दुचाकीवर बसवून मुंढवा येथील कुंभारवाडा चौकात घेऊन गेले. त्या ठिकाणी अभिषेक याला मोकळ्या मैदानात नेऊन कमरेच्या बेल्टने मारहाण केली. जीवे मारण्याच्या उद्देशाने मोठा दगड डोक्यात टाकला, मात्र त्यांनी दगड चुकवल्याने अभिषेक थोडक्यात बचावला. तेथून जाताना आरोपींनी पोलिसांकडे तक्रार केली तर मारून टाकण्याची धमकी दिल्याचे फिर्यादीमध्ये नमूद केले आहे. पुढील तपास पोलीस करतायत.